अडको न्यू नांदेड CM 24 Live NEWS पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
गजाननं गणाति शंभो कपीत शंभो पल्लात पंचतम उमा सुगंधो गणाधिकारितं नमामि विघ्नेश्वर पाद पंचतम. गजानन महाराज की जय. दत्तात्रेय गुरु महाराज की जय. अनुसया माता की जय. नमः पार्वती पते, हर हर महादेव शंभो.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड जिल्हा लोहा तालुक्यातील मौजे टाकळगाव येथे आहोत आणि या ठिकाणी श्री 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 1008 श्री महंत मधुसूदनजी भारती महाराज, दत्तशिखर माहूरगड, परलोकी मोक्षवासी तपोरत्न संत शिरोमणी परमपूज्य सद्गुरुमूर्ती आनंदगिरीजी गुरु जयगिरीजी महाराज यांची 23वी पुण्यतिथी बीज पालखी सोहळा अतिशय उत्साहात श्री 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 108 समगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने अतिशय उत्साहात टाकळगाव या ठिकाणी हा सोहळा संपन्न झालेला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आणि आपल्यासोबत निरंजनगिरी महाराज आहेत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. काय सांगणार महाराज?
नमस्कार. ब्रह्मानंदम ब्रह्मसुखदम कैवल्य ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतम गगनदर्शनम तत्वमशादी लक्षणम. खरंच गेल्या 23 वर्षापासून जसे महाराज परलोकाला गेले त्या दिवसापासून आज सतत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सव्वाखंडी तांदूळाची महापूजा आणि भव्य दिव्य पालखी सोहळा, 5 दिवस गावामध्ये प्रमुख रस्त्याने पालखी सोहळा आणि शेवटच्या दिवशी सव्वाखंडी तांदूळाची महापूजा आणि अन्नदान महाप्रसाद भंडारा या त्रिवेणी संगम असा हा कार्यक्रमाचा गेल्या 23 वर्षापासून या गावामध्ये चालू आहे. जवळजवळ गावामध्ये 15 दिवसाचा सप्ताह असते. आधी 7 दिवस वारकरी संप्रदायाचा सप्ताह आणि दत्तप्रगट दिन झाल्याच्या नंतर हे सप्ताह सुरू होते महाराजांचा, गुरु महाराजांचा. महाराजांचं कार्य असं आहे की या आजूबाजूच्या 40-50 गावामध्ये त्यांचं दत्तसंस्थान आहेत. भरपूर असे शिष्यमंडळ, भक्तमंडळी या उत्साहामध्ये साजरे होते, कार्यक्रमाला येतात. असाच कार्यक्रम दरवर्षानं या गावामध्ये व्हावा हीच भगवंत चरणी प्रार्थना, गुरु महाराजांची चरणी प्रार्थना. सद्गुरू महाराज की जय.
आपण आज नांदेड जिल्हा लोहा तालुक्यातील टाकळगाव या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आज पालखी सोहळा अतिशय उत्साहात संपन्न झाला. त्यानिमित्त या ठिकाणी आपण टाकळगाव वासियांशी चर्चा करत आहोत.
टाकळगाव नगरीचे महंत श्री समगीर गुरु महाराज यांचं नाव केवळ नांदेडपुरतं किंवा महाराष्ट्रापुरतं मर्यादित नसून आमच्या या गुरुने आनंद आखाडा यामध्ये 108 8 पदवी मिळवून पूर्ण भारतामध्ये त्यांचं नाव लौकिक समगीर महाराजाचं गेलेलं आहे. आणि त्यांची कृपा आशीर्वादाने, आनंद गुरुच्या कृपा आशीर्वादाने गेले 23 वर्षापासून आमच्या गावामध्ये हा जलसा सुरू होत असतो, पालखी निघत असते आणि आसपासच्या खेड्यामध्ये हा राबून प्रत्येक खेड्यामध्ये बोरगाव त्यांचे ज्या ठिकाणी जेवढे मतसंस्था आहेत त्या ठिकाणी गुरुच्या आज्ञा बाळगून आमचे गावकरी वासी अतिशय हर्ष उल्हासाने दरवर्षीप्रमाणे हा आनंद साजरा करत असतात. म्हणून समगीर महाराजाचं नावलौकिक पूर्ण टाकळगावासाठीच नसून, नांदेड जिल्हा नसून, महाराष्ट्र नसून पूर्ण जगभरामध्ये समगीर महाराजाची कीर्ती गेलेली आहे.
या ठिकाणी आपल्यासोबत टाकळगाववासी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करू. काय सांगणार?
आम्ही आमचे समगीर महाराज आम्हाला आनंदगीर महाराजांना आम्हाला शिष्य करून आम्हाला बरेच 40 वर्ष झालं. तर आम्ही आता समगीर महाराजासंगत गाणगापूर दरवर्षी, माहूर दरवर्षी सगळे यात्रा करीत आहोत. प्रयागराजला गेल्या तिथंही आमच्या महाराजानं भरपूर आमची समजा पंगत दिली, तिथं लोकसंख्या भरपूर वाढली. समजा महाराजानं सगळे लोकायला बाळगोपाळ सगळे इथून तिथून सगळे दर्शनाकरता आले, सगळे भरपूर आमची सेवा केली आणि आम्ही त्याच्या संगत राहतात, बारामेस आम्ही संगत राहतात. दर पौर्णिमेला माहूरगडाला आमचे महाराज जाऊन आमचे भक्त मंडळी प्रत्येक गावाला अन्नदान प्रत्येक पौर्णिमा सुरुवात केलेली आहे. आज कमीत कमी 2 वर्षे होऊन गेले आणि चालूच आहे आणि चालूच राहणार आहे. अशी आमची गुरुची कृपा, आम्ही त्याच्यासोबत राहत असतो. दत्त
12 वर्षापासून दत्तनाम सप्ताह चालू आहे.
12 वर्षे झाला आमचा दत्तनाम सप्ताह अनेक आमच्या टाकळगावातून काकडा झाला नाही, अनेक सध्या चालू आहे. त्याचाच आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. आमचे मुलं बाळ त्यांच्या आशीर्वादाने बिगर व्यसनी मुक्त असे असून आम्हाला त्यांची कृपा आहे आमच्या लेकराबाळावर. चालू पिढीला त्यांचा अत्यंत आमच्यावर प्रेम आहे, आम्ही त्याच्यासोबत राहत असतो. समगीर महाराज की जय.
या ठिकाणी आताच त्यांनी सांगितल्याप्रमाणे आनंदगिरीजी महाराज व तसेच समगिरीजी महाराज यांच्या आशीर्वादाने आज टाकळगाव वासियांवर त्यांचे आशीर्वाद आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाखाली आज टाकळगाव नगरी ही आनंदमय झालेली आहे. या ठिकाणी या गावचे सरपंच देखील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. काय सांगा सरपंच?
संत गुरुवर्य आनंदगिरी महाराज की जय. 23 वर्षापूर्वी परलोकी गेलेले गुरुवर्य संत श्री आनंदगिरी महाराज, गुरु जयगिरी महाराज यांनी जे पायंडा आमच्या गावात घातलेला होता, जे गावाला वळण लावली होती, गाव भरकटलेलं असताना चांगलं वळण लावून आमच्या गावाला चांगलं घडण्यामागं किंवा आज जे बघतो आम्ही वैभव गावाचं, याचं सगळं श्रेय आनंदगिरी महाराजांचं आहे. त्यांनीच आमच्या गावाला शिकवण दिली, चांगलं वळण दिलं किंवा काम, मेहनत, कष्ट कसे करायचे आणि याचे जे दत्तमार्गी आहेत त्यांची शिकवण आनंदगिरी महाराजांनी दिली. त्यांचाच पायंडा आज 23 वर्षापासून आणि त्याच्या आधीपासून आमचे गुरुवर्य श्री श्री 108 महंत श्री समगिरी महाराज यांनी देखील त्यांच्यापेक्षाही चांगल्या पद्धतीनं काम चालू आहे त्यांचं. त्यांनी देखील आमच्या गावाला असंच घेऊन चालत आहेत. प्रत्येक वर्षी कार्यक्रम कसा यशस्वी होईल किंवा गावासाठी काय काय चांगल्या गोष्टी आहेत ते करण्यासाठी आमचे गुरुवर्य श्री समगिरी महाराज यांचा हेतू असतो आणि त्या हेतूने त्यांनी प्रत्येक वेळेस गावातील जे काही सार्वजनिक कार्यक्रम आहेत ते एकोप्याने आणि चांगल्या रीतीने आणि गावामध्ये जे काही चांगलं आहे किंवा बाहेरगावच्या गावात जे काही चांगलं आहे ते गावात आणण्याचा प्रयत्न समगिरी महाराजांनी केलेला आहे. मागील 12 वर्षापासून आमच्या गावात मठामध्ये दत्तनामाचा पहारा चालू आहे आणि हा अविरतपणे महाराजांच्या आशीर्वादाने अजून चालू ठेवण्यात आलेला आहे. याचा अजून काकडा झाला नाही आहे.
हा कधीपासून चालू आहे आणि
मागील 12 वर्षापासून चालू आहे. आता 12 संपलेला आहे. आता इथून पुढे अजून महाराजांचे आदेश आहेत की बाबा इथून पुढे अजून चालू द्यावं आणि त्या दत्तनामामुळे आपल्या गावात शांती, समृद्धी, जे काही लोकांचे सद्भावना, सद्विवेक बुद्धी घडत आहे ते सगळे दत्तनामामुळेच घडत आहे आणि ते दत्तनामाचा गजर अजून चालला पाहिजे. दरवर्षी पौर्णिमेला महाराज माहूरगडाला यात्रा करतात. माहूरगडावर त्यांनी अन्नदान चालू आहे. तसंच त्यांचं जे सत्कार्य आहे ते असंच चालू राहावं असं त्यांची इच्छा आहे. जसं गुरुवर्य आनंदगिरी महाराजांचा आमच्या गावकऱ्यांना आशीर्वाद आहे, तसाच श्री श्री 108 महंत श्री समगिरी महाराज, गुरु जयगिरी महाराज यांचा देखील आशीर्वाद आहे आणि आम्ही आशा करता की असंच दरवर्षी आमच्या गावात सेवा घडव आमची गावकऱ्याच्या वतीने आणि आम्हाला समगिरी महाराजांचा आशीर्वाद असाच आमच्या गावात राहो, एवढंच बोलतो.
टाकळगाव या ठिकाणी जयगिरी महाराजासह या ठिकाणी समगिरी महाराजांनी देखील अतिशय टाकळगावसाठी परिश्रम घेतलेले आहेत आणि सरपंच यांनी सांगितल्याप्रमाणे जे भरकटत जाणारी तरुण पिढी आहे त्यांना सद्भावना त्यांच्या अंगी यावी याकरता त्यांनी प्रयत्न करतात. या ठिकाणी दत्त मंदिरामध्ये 15 ते 20 वर्षापासून या ठिकाणी दत्तनाम चालू आहे. ते की जे सकाळ असेल संध्याकाळ असेल पहारा बंद न पडता 24 तास हा पहारा चालू असतो आणि तो आणखी पुढं जेवढे दिवस त्यांना चालवता येईल तेवढे दिवस त्यांनी चालवण्याची या ठिकाणी त्यांची गाववासियांची मनोकामना आहे आणि त्यांना खरोखरच या ठिकाणी अशाच प्रकारे हा दत्तनाम सोहळा अखंड तेवत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.